सुलभ भारती मराठी इयत्ता 8वी या पाठ्यपुस्तकातील 8वा पाठ गिर्यारोहणाचा अनुभव या पाठावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न, त्यांची उत्तरे यांचं स्पष्टीकरण, त्याचबरोबर याच पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न, त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे बघा, आकृत्या पूर्ण करा. पहिली आकृती काय म्हणते की ईशानला कंटाळा आलेल्या व गोडी न वाटणाऱ्या गोष्टी कोणत्या. दुसरा आहे गिर्यारोहणाच्या रोमांचक अनुभवात ईशानने बघितलेल्या नैसर्गिक गोष्टी. बघा, गिर्यारोहण, गिर्यारोहण म्हणजे है ना पर्वत चढाई करणे आणि अनुभव मीन्स एक्सपिरियन्स. तर पर्वत चढताना आलेला अनुभव, ठीक आहे. पण ईशान आणि त्याच्या सहकाऱ्यांनी यात्रेकरूंना केलेली मदत. तर रोमांचक अनुभवात ईशानने बघितलेल्या गोष्टी, आकाशाला स्पर्श करणारे उंच पहाड म्हणजेच पर्वत, विशालकाय असे खडक, हिरव्यागार घाटी आणि वेगाने वाहणाऱ्या स्वच्छ पाण्याच्या पहाडी नद्या. ईशानने त्याच्या सहकाऱ्यांनी यात्रेकरूंना केलेली मदत, जखमी यात्रेकरूंवर प्रथमोपचार, मलमपट्टी व औषधे, हरवलेल्या यात्रेकरूंचा शोध आणि भुकेल्या मुलांना फळे, बिस्किटे व पाण्याच्या बाटल्या वाटप केल्या. ठीक आहे, पुढे बघा, गिर्यारोहणात एका शब्दात उत्तर आहे. ज्या गिर्यारोहण संस्थेकडून ईशानला ईमेल आला तो ठिकाण ते म्हणजे उत्तरकाशी. अनेक तासांच्या व थकवणाऱ्या चढाईनंतर सर्व मित्र पोहोचले ते ठिकाण म्हणजे गंगोत्री. बघा, गंगा नदीचं जे उद्गम स्थान आहे त्याला गंगोत्री म्हणतात. बहादुरीच्या कार्यासाठी मिळणारे पदक म्हणजे त्याला वीर पदक म्हणतात. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा, स्वमत. पाठ अभ्यासल्यानंतर तुम्हाला जाणवणारी ईशानची गुणवैशिष्ट्ये लिहा. बघा, पाठ आपण शिकलो या तर ईशानची कोणती गुणवैशिष्ट्ये आपल्याला लक्षात आली. शाळेत जाणाऱ्या ईशानला गिर्यारोहणाचा विशेष छंद होता, म्हणजेच आवड होती. त्यासाठी त्याने प्रसिद्ध गिर्यारोहण संस्थेत प्रवेश घेतला. उत्कृष्ट प्रशिक्षणातून बारीक सारीक गोष्टी समजून घेतल्या होत्या. एवढ्या लहान वयात आपल्या वेड बनलेल्या छंदाचं जतन करणे व एकाग्रतेने नवीन गोष्टी शिकणे हे ईशानचे विशेष म्हणता येईल. गिर्यारोहण या प्रकारातून त्याची साहसी वृत्ती जाणवते. गंगोत्रीवर पोहोचल्यानंतर काळीज हेलावून टाकणारे दृश्य पाहून भावनिक झालेला ईशान दिसून येतो. पण दुसऱ्या क्षणी यात्रेकरूंना मदत करून भुकेलेल्यांना आपल्याकडील अन्न देऊन तो मदतीच्या भावनेने व मोठ्या मनाचे दर्शन घडवतो. स्वतःला भूक लागली असताना व विश्रांतीची गरज असताना देखील झाडात अडकलेल्या लोकांना वाचवून तो आपली निस्वार्थ वृत्ती दाखवून देतो.
धूर करून हेलिकॉप्टरला संकेत देणाऱ्या ईशानचे प्रसंगावधानही वाखणण्याजोगे होते हे जाणवते. ईशानचे प्रसंगावधान, धैर्यशील वृत्ती, निस्वार्थी, दानशूरता अशा अनेक गुणवैशिष्ट्यांचे दर्शन प्रस्तुत पाठात घडते. पुढचा स्वमतावरती आधारित प्रश्न आहे. ईशान व त्याचे सहकारी यांनी यात्रेकरूंना केलेली मदत तुमच्या शब्दात लिहा. कठीण व थकवणाऱ्या चढाईनंतर ईशान व त्याचे मित्र गंगोत्रीला पोहोचले व त्यांच्या सहकाऱ्यांच्या नजरेस नदीचं रौद्ररूप, नदीच्या वेगवान प्रवाहामुळे झालेली वित्तहानी व जीवितहानी बघून ते अडकलेल्या यात्रेकरूंच्या मदतीसाठी सरसावले. जखमी यात्रेकरूंवर मलमपट्टी करून व औषधे देऊन प्रथमोपचार केले. हरवलेल्या यात्रेकरूंचा शोध घेण्यासाठी इतर नातेवाईकांनी यात्रेकरूंची मदत केली. स्वतःच्या भुकेची पर्वा न करता स्वतःजवळ असलेली फळे, बिस्किटे, पाण्याच्या बाटल्या त्या भुकेल्या मुलांना देऊन टाकल्या. हवाई दलाचे हेलिकॉप्टर मदतीसाठी येताच ईशान व त्याच्या सहकाऱ्यांनी यात्रेकरूंना हेलिकॉप्टरपर्यंत पोहोचवायला हवाई दलातील जवानांना मदत केली. त्यांनी सर्व यात्रेकरूंना निस्वार्थी भावनेने जमेल त्या स्वरूपात मदत केली. पुढचा प्रश्न आहे, कडाक्याची थंडी पडली आहे अशी कल्पना करून परिसरातील असहाय्य व्यक्तीला कोणती मदत कराल ते लिहा. बघा, स्वमतावरती आधारित हा प्रश्न. हिवाळा सुरू होताच थंडी हळूहळू जोर धरू लागते. स्वतःच्या घरात गोधडी घेऊन झोपल्यावरही थंडी सहन होत नाही. बघा, गोधडी म्हणजे एक पांघरण्यासाठीचं घरातल्या जुन्या कपड्यांना शिवून बनवलेलं एक वस्त्र आहे, त्याला गोधडी म्हणतात, है ना. हे जाड असतं थोडंसं. थंडीत ते पांघरल्यानंतर थंडी सहन होत नाही. मात्र रस्त्यावरील असहाय्य व्यक्ती थंडीच्या दिवसातही रस्त्यावरच रात्र काढतात. अशा व्यक्तीला मी अंथरण्यासाठी एखादी चादर व अंगावर घेण्यासाठी उबदार गोधडी देईन. तसेच घरात असलेले उबदार कपड्यांपैकी स्वेटर, कानटोपी अशा गोष्टी मी त्या व्यक्तीला मदत म्हणून देईन. खेळूया शब्दांशी. वाक्यप्रचार आहेत, त्या वाक्यप्रचाराच्या अर्थाच्या जोड्या लावायच्या. बघा, वाक्यप्रचारावरती आधारित इयत्ता 9वी आणि 10वीमध्ये दोन्ही वर्षी 5 मार्कांसाठी प्रश्न असतो. सेपरेट वाक्यप्रचार दिलेले असतात आणि त्यांचा वाक्यात अर्थात ओळखून त्याचा उपयोग करायचा असतो. बघा, अ गटामध्ये वाक्यप्रचार दिले आहेत, काळजाला घरे पडणे, मनमानी करणे, हैराण होणे. आणि ब गट आहे त्रासून जाणे, प्रचंड दुःख होणे, मनाप्रमाणे वागणे. तर बघा, या ठिकाणी उत्तर आहे काळजाला घरे पडणे म्हणजेच प्रचंड दुःख होणे, मनमानी करणे म्हणजेच मनाप्रमाणे वागणे, हैराण होणे म्हणजेच त्रासून जाणे. आता खालील शब्दांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार करा. अशा प्रकारे गिर्यारोहण हा शब्द दिलेला आहे.
रौद्ररूप आणि भूस्खलन. तर या ठिकाणी तिन्ही शब्दांचा वाक्यांमध्ये उपयोग केलेला आहे. तुम्ही तुमच्या मनाने वाक्य बनवून या शब्दांचा उपयोग करू शकता. त्यानंतर बे हा उपसर्ग लावून तयार होणारे शब्द, जसं की उदाहरण बेवारस, इथं शब्द दिलेले आहेत, त्यांचा वापर देखील केलेला आहे, पाहू शकता. खालील तक्त्यात विरामचिन्हांची नावे आणि त्यांचा वापर करा. जसं की बघा, स्वल्पविराम हे विरामचिन्ह आहे, पूर्णविराम है ना, त्यानंतर अर्धविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह है ना. शुद्ध लेखनाचे या नियमांपैकी हे विरामचिन्ह जी आहेत, तर याची माहिती देणारा व्हिडिओ देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. आवश्यकता वाटल्यास त्या ठिकाणी पाहू शकता. उपक्रम दिलेला आहे. भारतातील गिर्यारोहण संस्थांबद्दल आंतरजालाच्या सहाय्याने माहिती मिळवा. आंतरजाल म्हणजेच इंटरनेट. आणि राज्यनिहाय म्हणजे जसं की महाराष्ट्र राज्यामध्ये कोणते आहेत, पंजाब हरियाणामध्ये कोणते आहेत, यांची नावं आपल्याला त्याचा एक तक्ता बनवायचा आहे. जाहिरात दिलेली आहे, जाहिरातीचं वाचन करा, निरीक्षण करायचं आहे आणि प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. बघा, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळा मोरगावची ही जाहिरात आहे. प्रवेश सुरू लिहिले आहे, इयत्ता पहिली ते आठवी. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा, जाहिरात लेखनावरती आधारित 5 मार्कासाठी 9वी आणि 10वी इयत्तेसाठी सुद्धा प्रश्न असतो. तर तुम्हाला है ना, इथं जशी जाहिरात बनवलेली आहे तशी जाहिरात तुम्हाला बनवायची आहे. फक्त विषय दिलेला असतो आणि त्या विषयावर अशी आधारित जाहिरात बनवायची असते है ना. मग या ठिकाणी आपल्याला जाहिरात दिलेली आहे आणि त्या जाहिरातीचं निरीक्षण करून प्रश्नांची उत्तर द्यायची आहेत. पण तुम्हाला 9वी 10वीमध्ये दिलेल्या विषयावरती अशा प्रकारची जाहिरात बनवायची आहे. ठीक आहे, जाहिरातीचं निरीक्षण करून बघा, त्या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत, प्रश्नांची उत्तरं तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. पुढचा प्रश्न आहे, तुमच्या मते जाहिरातीमधील महत्त्वाची वैशिष्ट्ये, त्याच्यावरच आधारित प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे झाले स्वाध्यायामधले प्रश्न. आता अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं बघा. यामध्ये पहिला प्रश्न आहे, आकृतीबंध पूर्ण करा. ईशान त्याच्या मित्रांसोबत खेळू शकत असणारे खेळ: फुटबॉल, क्रिकेट, बॅडमिंटन. ईशान व त्याच्या मित्रांमध्ये समान असणाऱ्या गोष्टी: एकाच गिर्यारोहण प्रशिक्षण संस्थेत शिक्षण, पहाडावरील अनेक प्रशिक्षण कार्यक्रमात एकत्र सहभाग. ईशानला पहाडावरील मोहिमेमध्ये सहभागी निमंत्रण देणारी कोण आहे? उत्तर काशीमधील गिर्यारोहण संस्था आणि गिर्यारोहणाचा विषय छंद असणारा ईशान.
ईशानला ईमेल कोणी पाठवला व का पाठवला? तर उत्तर काशीच्या गिर्यारोहण संस्थेने पाठवला. का पाठवला? तर एका मोहिमेमध्ये सहभागी होण्यासाठी. ठीक आहे. ईशानला गिर्यारोहण संस्थेतील प्रशिक्षणातून काय फायदा झाला? तर त्याला फायदा झाला, बऱ्याच बारीक सारीक गोष्टी समजल्या. इथं रिकाम्या जागा योग्य शब्द वापरायचा आहे. कंसात शब्द दिलेले आहेत, त्या कंसातल्या शब्दांपैकी योग्य शब्द तिथं वापरायचा आहे. जसं एक उदाहरणादाखल सांगतो, डॅश डॅश खेळून त्याला कंटाळा आला होता. बघा काय खेळून? Video game. पाठामधली ही वाक्य आहेत आणि तोच शब्द त्या ठिकाणी रिकाम्या जागी भरायचा आहे. त्या शब्दाला अंडरलाईन करायचे आणि पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. असेच पुढचे प्रश्न आहेत, तुम्ही बघू शकता. पुढं आहे काय घडले ते लिहा. आणि प्रश्न आहे, ईशानला सुट्टी घालवण्याचा योग्य पर्याय सापडत नव्हता, मग काय घडलं? बघा, ईशानला सुट्टी कशी घालवायची हा प्रश्न पडलेला असताना त्याला दिलासा देणारी घटना घडली. उत्तर काशीच्या गिर्यारोहण संस्थेकडून त्याच्या एका मोहिमेत सहभागी होण्याचे निमंत्रण ईशानला ईमेलच्या माध्यमातून मिळाले आणि तोच ईमेल त्याच्या मित्रांना मिळाल्यामुळे गिर्यारोहणासाठी एकत्र जाण्याचा योग जुळला. पुढचा प्रश्न आहे, ईशानने आपला गिर्यारोहणाचा छंद जपण्यासाठी काय केलं? तर जपण्यासाठी त्यानं एका प्रसिद्ध गिर्यारोहण संस्थेत प्रवेश घेतला आणि तेथील उत्कृष्ट प्रशिक्षणातून त्याने गिर्यारोहणातील बऱ्याच बारीक सारीक गोष्टी समजून घेतल्या. आता पुढचा प्रश्न आहे शब्दाच्या जातीवरती आधारित वाक्य दिलेले आहेत आणि त्यामध्ये आपल्याला नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद ही ओळखायची आहेत. उत्तर देखील दिलेलं आहे. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, अव्यय या ज्या शब्दाच्या जाती आहेत 8, या प्रत्येक जाती घटकावरती आधारित सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्या ठिकाणी पाहू शकतायत. लेखन नियमानुसार वाक्य लिहायच है ना. बघा या ठिकाणी विरामचिन्हांचा योग्य वापर करायचा आहे. पुढे आहे समानार्थी शब्द. या अंडाकृती गोलामध्ये शब्द दिलेले आहेत, त्यांचे समानार्थी शब्दांच्या जोड्या लावायच्या. जसं की सुट्टी म्हणजे रजा, मित्र म्हणजे सखा, कथा गोष्ट, निमंत्रण आमंत्रण. वचन बदलायचे, एक सुट्टी अनेक सुट्ट्या, एक कथा अनेक कथा, एक घटना अनेक घटना, एक संस्था अनेक संस्था. तर वचन घटकावरती आधारित, लिंग घटकावरती आधारित देखील सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, त्या ठिकाणी जाऊन भेट देऊ शकता. गिर्यारोहणाची कारणे तसेच त्यासाठी आवश्यक गुणांची माहिती लिहा. स्वमतावरती आधारित प्रश्न आहे. गिर्यारोहण हा पूर्वापार चालत आलेला उत्साही व धाडसी गिरीप्रेमींनी जोपासलेला छंद आहे. सभोवतालच्या भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेणे, शत्रू प्रदेशाची टेहळणी करणे, हवामानविषयक अंदाज बांधणे, शास्त्रीय निरीक्षणासाठी तसेच अस्तित्वात असलेल्या हिमनद्यांना शोध घेण्यासाठी गिर्यारोहण सुरू असतं. सरळसोट डोंगराकडे चढण्यासाठी गरज भासते ती प्रचंड धैर्याची, संयमाची आणि शारीरिक व मानसिक आरोग्याची. गिर्यारोहणामुळे नेतृत्व, अचूक व सत्वर निर्णय क्षमता या गुणांचा विकास होतो. पुढचा आहे आकृतीबंध पूर्ण करा. गिर्यारोहणासाठी लागणाऱ्या गोष्टी कोणत्या? त्यासाठी आवश्यक उपकरणे आणि सामानाची बॅग. ईशानचे मित्र कोणकोणते होते? धैर्य, प्रशांत, अमन आणि सक्षम. आता या ठिकाणी परत रिकाम्या जागी प्रश्न पॅरेग्राफनुसार हे प्रश्न काढलेले आहेत. शाळेला सुट्टी लागल्याबरोबर सर्व मित्र डॅश डॅश ऋषिकेशहून उत्तरकाशीला पोहोचले. बसने, रेल्वेने, टॅक्सीने, सायकलने. उत्तर आहे टॅक्सीने. तसाच पुढचा प्रश्न आहे 2, ते तुम्ही पाहू शकता. कंसातले पर्याय योग्य अभ्यासा आणि बरोबर योग्य उत्तर द्या. पुढचा आहे एका वाक्यात उत्तरे द्या. ईशान खुश झाला का? तर उत्तरकाशीच्या गिर्यारोहण संस्थेचा संदेश म्हणजेच ईमेल वाचल्यावर. ईशानने पहाडावर जाण्याची तयारी सुरू केली कधी? शाळेला सुट्टी लागण्यापूर्वीच त्याने पहाडावर जाण्याची तयारी सुरू केली. ईशान व त्याचे मित्र उत्साहित का झाले? गिर्यारोहण संस्थेच्या आपल्या साथीदारांना भेटलेला बघा संदेश भेटला, त्यामुळे त्याचे मित्र उत्साही झाले. खालील घटनेनंतर काय घडले? गिर्यारोहण संस्थेचा ईमेल वाचून धैर्य खुश झाला. मग का खुश झाला ते लिहायचं आहे, इथे उत्तर दिलेलं आहे. विधानामागील कारण लिहायचं आहे आणि विधान आहे गिर्यारोहक आवश्यक उपकरणे व सामानाची बॅग घेऊन गिर्यारोहण करायला जातात का, याचं कारण लिहायचं आहे. उत्तर इथं दिलेलं आहे, पाहू शकताय. पुढं आहे ईशान व त्याच्या साथीदारांना कोण साथ घालत होते? बघा, साथ घालणे म्हणजे काय करणे, बोलावणे किंवा खुणावणे, ठीक आहे ना, आपल्याकडे आकर्षित करणे, अशा प्रकारे उत्तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. विशेषण आणि विशेष्य यांच्या जोड्या जुळवा आहे. उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. जास्त वेळ न दवडता आपण आहे ना ज्या घटकात महत्त्वाचा घटक आहे तिथं स्पष्टीकरण देतोय. स्वच्छ अस्वच्छ हे विरुद्धार्थी शब्द आहेत. आवश्यक अनावश्यक, मित्र शत्रू, आकाश पाताळ हे विरामचिन्ह आहेत. तुम्हाला वरतीच याची सविस्तर माहिती दिलेली आहे. कुठल्या चिन्हाला काय म्हणतात या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, है ना. आता स्वमतावरती आधारित पुन्हा एक प्रश्न आहे. गिर्यारोहणाची आवश्यक उपकरणाची सामानाची माहिती या ठिकाणी तुम्ही देऊ शकताय. ठीक आहे.
पाठाचं स्पष्टीकरण देणारे व्हिडिओ देखील उपलब्ध आहेत, तेही पाहू शकताय. आकृतीबंध पूर्ण करा. गंगोत्री चढाईचे विशेष, कठीण चढाई आणि थकवणारी चढाई, पाण्याच्या प्रवाहामुळे उद्ध्वस्त झालेल्या गोष्टी, मंदिराचा परिसर, दुकाने, हॉटेल्स, धर्मशाळा. पुन्हाच दुसऱ्या पॅरेग्राफमधले हे कंसातील योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरावरती प्रश्न आहेत. प्रश्न दिलेला आहे, कंसात त्या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत. त्या 4 पर्यायांपैकी योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे, रिकाम्या जागी भरायचा आहे आणि त्याला अंडरलाईन करायचे. असे 3 प्रश्न पुढच्या पॅरेग्राफवर उत्तर पण दिलेलं आहे. एका वाक्यात बघा, अनेक तासांच्या कठीण चढाईनंतर ईशान व त्याचे मित्र कोठे पोहोचले? तर हे गंगोत्रीला. गंगोत्रीवर काय झालं होतं? ढग अकस्मात फुटले होते आणि भीषण हाहाकार माजला होता. लोक का रडत होते? गंगोत्रीवर झालेल्या तांडवामध्ये आपल्या आप्तेष्टांना गमावल्यामुळे. आप्तेष्ट म्हणजेच आहे ना नातेवाईक, रिलेटिव्ह. कारणे द्या. ईशान व त्याच्या साथीदारांना पहाडावरील दृश्य पाहून अंगावर काटे आले, म्हणजे शहारे आले. का शहारे आले? तर त्या ठिकाणी असणारं ते भयावह दृश्य पाहिल्यामुळे. पुन्हा आहे, खालील घटनेनंतर काय घडले? पहाडामधून आलेले ढग अकस्मात फुटले. काय घडलं बघा, गंगोत्रीवर भीषण हाहाकार माजला. पाण्याच्या धोकादायक प्रवाहामुळे मंदिर परिसर, दुकाने, हॉटेल्स, धर्मशाळा उद्ध्वस्त झाल्या. बरीच घरे, गेस्ट हाऊस वाहून गेले आणि अनेक लोक मृत्युमुखी पडले. ईशान व त्यांच्या साथीदारांनी पहाडावरील भीषण तांडव पाहिले. काय केलं? त्यांच्या अंगावर काठे आले आणि त्यांचा गिर्यारोहणाचा सर्व उत्साहच नाहीसा झाला. गंगोत्रीवरील नदीच्या तांडवाचा लोकांवर काय परिणाम झाला? नदीच्या तांडवामध्ये अनेक लोकांनी आपल्या आप्तेष्टांना गमावलं. अनेक तीर्थयात्री तेथे चारधाम यात्रेसाठी आले होते, मात्र भूस्खलन झाल्यामुळे सारे तीर्थयात्री ठिकठिकाणी अडकले. वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करायचा अर्थ सांगून, काळजाला घरे पडणे, प्रचंड दुःख होणे, या ठिकाणी तुम्ही मनाने वाक्य तयार करून उपयोग करू शकताय. आणि वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग केल्यानंतर त्याला अंडरलाईन करायला विसरायचं नाही. बघा, काळजाला घरे पडली, हाहाकार माजणे, घाबरून पळापळ होणे, अंगावर काटे येणे, प्रचंड भीती वाटणे. शब्द, योग्य शब्द कुठला आहे तो ओळखायचा आहे गटामधला. शब्दसमूहासाठी एक शब्द, यात्रेकरूंना उतरण्यासाठीचं ठिकाण ज्याला धर्मशाळा म्हणतात, तीर्थस्थानांना भेट देणारे लोक ज्याला तीर्थयात्री म्हणतात, जवळील नातेवाईक म्हणजेच आप्तेष्ट.
वान प्रत्यय लावायचा आहे. ठीक आहे, पद प्रत्यय म्हणजे शब्दाला पाठीमागून शब्द जोडणे, शब्द दिलेले आहेत इथं. वचन बदला, पहाड एक अनेक पहाड, घर एक अनेक घरे, दुकाने अनेक वचन, दुकान एक वचन, नदी एक वचन, नद्या अनेक वचन. ढगफुटीची माहिती द्या. बघा, ढगफुटीची माहिती या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. व्हिडिओ जास्त मोठा होईल यासाठी आपण हा ना महत्त्वाचे असणारे घटक त्यांचीच माहितीच वर्णन करतोय. भूस्खलन म्हणजे काय हे देखील तुम्ही या ठिकाणी उत्तर पाहू शकताय. आकृतीबंध पूर्ण करा. ईशानने भुकेल्या मुलांना दिलेल्या गोष्टी काय दिलं? फळं, बिस्किट आणि पाण्याच्या बाटल्या. पुन्हा पुढच्या पॅरेग्राफवरती आधारित रिकाम्या जागावरती प्रश्न, 3 प्रश्न दिलेले आहेत. कंसातले योग्य पर्याय नीट निवडा आणि रिकाम्या जागी तो शब्द भरून त्याला अंडरलाईन करा. एका वाक्यात उत्तरे. हॉटेल मालक जेवणाच्या थाळीची किंमत किती सांगून किती किंमत वसूल करत होते? तर ते आहे 2000. दुकानदाराने वाढीव किमतीबाबत विचारणा केली असता उत्तर काय मिळाले की येथे पहाडावर वस्तू याच भावाने मिळतात, ज्याला गरज वाटेल तो खरेदी करेल. तक्ता पूर्ण कराय है ना. बिस्किट व पाण्याच्या बाटल्याची खरी व वाढीव किंमत, खरी किंमत 5 रुपये, वाढीव किंमत 15 रुपये है ना. बघा, वाढीव किंमत 100 रुपये आणि वाढीव किंमत 200 रुपये. याची खरी पाण्याच्या बाटलीची खरी किंमत 15 रुपये, वाढलेली 200. बिस्किटाची खरी किंमत 5 रुपयाला होता, पण तो झाला 100 रुपयाला. कोण कोणास म्हणाले या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, उत्तरं पण दिलेली आहेत. पुढे जाऊया. बघा बघा, ईशान व त्याच्या साथीदारांनी अडचणीत सापडलेल्या यात्रेकरूंना मदत कशी केली ते लिहायचं इथं 2-3 वाक्यांमध्ये. त्याचबरोबर ते साथीदार हैराण का झाले म्हणजेच परेशान का झाले, 2-3 वाक्यांमध्ये अशा प्रकारे उत्तर लिहायचं आहे. व्याकरण कृतीवर आधारित विरामचिन्ह या ठिकाणी वापर करायचा आहे है ना. प्रश्न दिलेले आहेत, उत्तर पण दिलेले आहे, तुम्ही मनाने लिहू शकताय. पुन्हा वर्गीकरण करा, पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग यामध्ये हे शब्द दिलेले आहेत. ठीक आहे, बघा, आणि याचे उत्तर पण दिलेले आहेत. पुन्हा तक्ता पूर्ण करा. विरुद्धार्थी शब्द, मालक नोकर, खरेदी विक्री, मागणी पुरवठा, राग, लोभ किंवा प्रेम. स्वमतावरती आधारित पुढचा प्रश्न आहे. एखाद्या दुकानदाराने वस्तूच्या किमतीपेक्षा जास्त पैशाची मागणी केल्यास तुम्ही काय कराल? तर तुम्ही बघा त्या ठिकाणी है ना, उत्तर या ठिकाणी पाहू शकता. आणि स्वमतावरती आधारित प्रश्न आहे है ना. आपण छापील किंमत बघायला पाहिजे, छापील किंमत दुकानदाराला दाखवायची, त्याला हे बोलायचं आहे आणि आणि मग असं जर तो किमतीपेक्षा जास्त जर पैसे घेत असेल तर त्या दुकानदारातून किंवा त्याच्याकडून वस्तू खरेदी करणार नाही. त्या ठिकाणी असं बोलायचं आहे आणि त्याची तक्रार ही ग्राहक मंचाकडे करायची आहे ना, कंझ्युमर फोरममध्ये आपण त्याची कंप्लेंट करायची आहे. आकृतीबंध पूर्ण कराय की ईशान व त्याच्या साथीदारांची घरमालकाकडून झालेली अपेक्षा, खाण्यासाठी अन्न, रात्रभर मुक्कामासाठी खोली. एका वाक्यात पुढच्या पॅरेग्राफवरती आधारित प्रश्न आहे. दुकानदाराने जेवणाची किंमत व खोलीचे भाडे किती सांगितले? बघा, जेवणाची किंमत 10,000 आणि खोलीचं भाडं 15,000 रुपये सांगितलं. अचानक मोठा आवाज का झाला? तर पहाडावरील एक घर अचानक खाली कोसळल्यामुळे. पुढचा आहे, ईशानने गिर्यारोहण संस्थेत कुठले खास प्रशिक्षण घेतले? ते म्हणजे पहाडावरील खाली पडलेल्या लोकांना बाहेर काढण्याचं प्रशिक्षण घेतलं. पुढचं, रिकाम्या जागा भरा. या ठिकाणी प्रश्न दिलेले आहेत पुढच्या पॅरेग्राफमधले. कंसात 4 पर्याय दिलेले आहेत. 4 पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडायचा आहे, रिकाम्या जागी तो वापरायचा आहे, त्याला अंडरलाईन करायचे. तीनही प्रश्नांची उत्तरं इथं दिलेली आहेत, पाहू शकताय. पुढचं आहे, कोण कोणास म्हणाले? बघा, मुला जीव वाचवण्यासाठी ही किंमत तर काहीच नाही. घरमालक म्हणालाय कोणाला? ईशानला म्हणालाय. परंतु काका, जीवनाची किंमत कोण म्हणालाय? ईशान म्हणालाय घरमालकाला. बघा, परत उत्तर द्या. दुकानदाराने जेवण व खोलीचे भाडे जास्त सांगण्याचे कसे समर्थन केले? उत्तर या ठिकाणी पाहू शकताय. पुन्हा खालील प्रसंगावर काय घडले? घरात राहणारे लोक देवदार झाडात अडकले होते. काय प्रसंग होता, काय घडलं त्याचं वर्णन थोडक्यात करायचं आहे. पुन्हा व्याकरण व आकृतीवर आधारित प्रश्न आहे. शब्दाच्या जाती त्याच्यामध्ये वर्गीकरण करायचं आहे. क्रियाविशेषण अव्यय ओळखायचं आहे, शब्दयोगी अव्यय ओळखायचं आहे, उभयान्वयी अव्यय ओळखायचं आहे. इथं या ठिकाणी अवतरण चिन्हांचा वापर करायचा आहे. अवतरण चिन्ह ना याचं वर्णन वरती केलेलं आहे. मग हॉटेल्स, हॉटेल एक वचन अनेक वचन, खोली खोल्या, रुपये रुपया, झाड झाडे, समानार्थी शब्द दिलेले आहेत. संध्याकाळ सायंकाळ, वृक्ष म्हणजेच कोरडा, घर म्हणजे सदन किंवा गृह, आकाश गगननभ, किंमत मूल्य, पहाड पर्वत. शेवटी ह्या स्वमतावरती आधारित एक प्रश्न आहे की भूकंपग्रस्त भागात तुम्ही कशा प्रकारे मदत कराल? बघा, भूकंप ही एक प्रकारची आपत्तीच आहे, जसंच ढगफुटी होते तशाच प्रकारची. तर अशा प्रसंगी तुम्ही काय कराल? बघा, इथं दिलेलं आहे थोडक्यात उत्तर. तुम्ही याच्या मदतीने आपल्या मनाने उत्तर देखील लिहू शकता. पुन्हा कंसातील योग्य पर्याय शेवटच्या पॅरेग्राफमधला. बघा इथं सांगितल्याप्रमाणे योग्य उत्तराचा योग्य शब्द वापरायचा आहे, उत्तराला अंडरलाईन करायचे. उत्तरं पण या ठिकाणी दिलेली आहेत. ईशान व त्याच्या साथीदारांची गैरसोय का झाली नाही? बघा ईशान व त्याच्या साथीदारांची रात्रभर पहाडावर घालावी लागणार होती. त्यांनी आपल्याबरोबर नायलॉनचा तंबू आणला होता आणि तो तंबू आधुनिक असल्यामुळे त्याची गैरसोय झाली. बघा तंबू म्हणजे टेंट ना. बचाव अभियान कोणी सुरू केले तर हवाई दलाच्या हेलिकॉप्टरने. खूप धूर झाल्यामुळे काय घडलं तर हेलिकॉप्टर खाली आलं आणि पहाडावर घिरट्या घालू लागलं. ईशान व त्याचे साथीदार कधी खुश झाले की पहाडावर झालेल्या दुर्घटनेनंतर सुरक्षित पोहोचले. आकलन व कृतीवरती आधारित हे प्रश्न आहेत, कारणं द्यायची आहेत. पुन्हा त्यानंतर बघा प्रश्न काय आहे की ईशानने व त्याच्या मित्रांनी आसपासच्या जंगलातून लाकडे गोळा करून आणली. काय कारण? त्यातून धूर झाला. हवाई दलाच्या हेलिकॉप्टरला धुराच्या माध्यमातून संकेत देण्याचा त्यांचा हेतू होता, म्हणूनच आग लावण्यासाठी ईशान व त्याच्या मित्रांनी लाकडे गोळा करून आणली. पुढे हे प्रश्न आहेत 2-3, त्यांची उत्तरंसुद्धा स्पष्ट पाहू शकता. कारणं द्यायची आहेत, उत्तरं द्यायची आहेत. प्रसंग घडला त्याच्यानंतर तर काय झालं. पुढं अचूक शब्द ओळखायचा आहे, करू प्रत्यय लावायचा आहे. उत्तरं पण या ठिकाणी दिलेली आहेत. आणखीन तुम्ही या ठिकाणी मनाने शब्द वाढवू शकताय. पुन्हा नंतर निक प्रत्यय लावायचा आहे. आधुनिक जसा प्रश्न उदाहरणात दिलेला शब्द, तसेच काल्पनिक, रासायनिक, भावनिक, सपत्निक, है ना. बघा ईशान व त्याच्या साथीदारांना ती रात्र पहाडावर घालावी लागली. याच्यामध्ये उभयान्वयी अव्यय विशेषण म्हणजे शब्दाच्या जाती ओळखायच्यात. इथं पण बघा वर हे शब्दयोगी अव्यय आहे, समानार्थी शब्द दिलेत. रात्र, निशा, रजनी, आधुनिक, प्रगत, संकेत, खून किंवा इशारा, प्रशंसा किंवा म्हणजे स्तुती, बहादुरी, धैर्य, मदत, सहकार्य. विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत. आणि शेवटी स्वमतावरती आधारित प्रश्न आहेत. तुमच्या हातून एखादे बहादुरीचे कार्य, है ना, बहादुरीचं म्हणजे शौर्याचं, धाडसाचं, हिमतीचं कार्य घडलंय आणि अशी एखादी घटना त्या ठिकाणी लिहायची. तुम्ही तुमच्या है ना, तुमच्या हातून एखादी घडलेलं बहादुरीचं कार्य वर्णन करायचं आहे किंवा नसेल तर मग या ठिकाणी या उत्तराचा आधार घ्यायचा आहे आणि उत्तर अशा प्रकारे लिहायचं आहे. काही शंका असलेल तर कमेंट करून कळवायचे.
गिर्यारोहण पाठातून आलेला थोडक्यात संदेश काय आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. आणि पाठामध्ये आलेले शब्दार्थ, त्याचा मराठीमध्ये अर्थ, त्यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे देखील या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, हे अशा प्रकारे सगळे शब्द दिलेले आहेत, त्यांचे मराठीमध्ये अर्थ देखील दिलेले आहेत. वाक्यप्रचार पाठामध्ये आलेले दिलेले आहेत, त्यांचा अर्थ दिलेला आहे. आवड न गोडी नसणे म्हणजे आवड नसणे, प्राप्त होणे म्हणजे मिळणे, साद घालणे म्हणजे हाक मारणे, अशा प्रकारे सर्व वाक्यप्रचार या ठिकाणी दिलेले आहेत. आणि या ठिकाणी बघा, गिर्यारोहक कशाला म्हणायचं, ढगफुटी म्हणजे काय, भूस्खलन म्हणजे काय, चारधाम यात्रा कशाला म्हणतात, है ना, त्याचबरोबर है ना देवदार झाड कशाला म्हणतात, अशी सर्व माहिती देणारी या ठिकाणी ह्या टिपा म्हणून येतात. ठीक आहे, काही शंका असेल तर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.